पनवेल परिसरातील बोगस पत्रकार जतीन शेट्टीवर खंडणी वसूल आणि चुकीच्या ट्विटरद्वारे बदनामी करण्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय. शेट्टी माजी रायगड दर्पण पत्रकार असून त्याच्या खोट्या आयडीचा गैरवापर केल्यामुळे त्याचा आयडी रायगड दर्पणचे प्रकाशक डॉन एन के के यांनी जप्त केला होता. शेट्टीने रायगड दर्पण आणि त्याचे संपादक संदीप मुळीक यांची बदनामी करण्यासाठी खोटे ट्विट केले होते. तसेच पनवेल परिसरातील हुक्का पार्लर, टपरी, हातगाडी व लेडीज बार यांच्याकडून खंडणी मागितल्याची माहिती समोर आली आहे. हुक्का चालकांनी शेट्टीला पोलीस ठाण्यात नेऊन माफीनामा घेतला होता. रायगड दर्पणकडून यासंबंधी सर्व कायदेशीर कागदपत्रे आणि व्हिडिओ नवी मुंबई पोलिसांजवळ सादर करण्यात आले आहेत. पत्रकार शेट्टीने खंडणी प्रकरणात माफी मागणारा व्हिडिओही दिला असून हे व्हिडिओ रायगड दर्पणने सार्वजनिक केले आहेत. रायगड दर्पणचे संपादक संदीप मुळीक यांनी पोलिसांकडून तातडीने कारवाईची मागणी केली आहे. नवी मुंबई पोलिसांनी अशा ब्लॅकमेलर पत्रकारांवर कठोर कारवाई करणे आवश्यक असल्याचे सांगितले आहे. अन्यथा अशा प्रकारच्या खंडणी प्रकरणांचा सामना नागरिकांना कायमच करावा लागू शकतो.
नमस्कार, मेरा नाम जतीन शेट्टी है. दो हज़ार तेईस दिसंबर से मेरा रायगढ़ दर्पण का आईडी एक्सपायर हो गया है और रायगढ़ दर्पण के साथ मेरा को, कोई संबंध नहीं था उस तारीख से. तो मैंने एक गलत काम किया था कि रायगढ़ दर्पण का आईडी इस्तेमाल करके गलत चीज़ कर रहा था, तो इसके लिए मैं माफ़ी चाहता हूँ रायगढ़ दर्पण से. आइंदा ऐसा काम, गलत काम नहीं होगा मेरे से और मैं अच्छा पत्रकार बनना चाहता हूँ. मैं रायगढ़ दर्पण में काम नहीं कर रहा है और थर्टी फर्स्ट दिसंबर से मेरा आईडी एक्सपायर हो गया है. इसके बाद मैं रायगढ़ दर्पण के साथ कुछ ही काम नहीं कर रहा हूँ और ये गलत एक चीज़ हुआ था मेरे साथ. मैं रायगढ़ दर्पण का एक जगह पे आईडी इस्तेमाल किया था और इसके अलावा मैं पैसा भी वसूल किया था लोगों से रायगढ़ दर्पण के नाम से. तो आगे से आगे से मैं ये ऐसा काम नहीं करना चाहता क्योंकि मेरे को अच्छा पत्रकार होना है, इसीलिए मैं आगे से ऐसा काम नहीं करना चाहता. Thank you.
नमस्कार, जय महाराष्ट्र. पहिली गोष्ट म्हणजे हे तुमची भांडणं करण्यासाठी मी बनवलेला ग्रुप नाहीये. इथं मराठी माणसाला न्याय हक्क मिळण्यासाठी हा ग्रुप बनवलेला आहे. याच्यात पत्रकारांपासून पोलिसांपासून सर्व आहेत, वकील विकील सर्व आहेत. आणि तू जतीन शेट्टी, तू कुठला आहेस काय आहेस मला त्याच्याशी लेनदेन नाही, पण जर महाराष्ट्रात राहायचंय तर प्रत्येक माणसाची इज्जत करायला शिक. तू आता कुठं पत्रकारिता शिकला असशील काय असेल तर कोणाच्या कुठलाही व्हिडिओ टाकायच्यात, काय करायच्यात, तुझ्या खंडणी बिंडणीचे सगळे व्हिडिओ आलेत माझ्याकडे. याच्या पुढे जर ग्रुपला तू काय कुठला फ- फालतू मेसेज केलास दुसऱ्यापर्यंत आणि जर एखाद्या मराठी प- पत्रकाराला जर त्रास द्यायचा प्रयत्न केलास, गाठ माझ्याशी. सतीश पाटील.